भिवंडी आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण नगरीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 15 तारखेला येणार असल्यामुळे संपूर्ण शासकीय यंत्रणा कामाला लागली आहे. बापगाव हेलिपॅड मैदान ते गांधारी निक्कीनगर मार्गावर गेल्या 5 ते 6 दिवसांपासून पंतप्रधान मोदी ज्या मार्गाने रोड शो करणार आहे त्या मार्गावर रस्त्यावर आलेल्या झाडाच्या फांद्या छाटण्यापासून ते दुभाजक रंगरंगोटी, गांधारी पुलाचे पिलर असो की मग रस्त्यावर पांढरे पट्टे, झेब्रा क्रॉसिंग रंगरंगोटीचे काम असो, रस्ता डांबरीकरण व खड्डे बुजवणे अशी सर्वच कामे वेगाने सुरू झाली आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून दुरवस्था झालेले रस्ते नव्याने चकाचक रस्ता पाहायला मिळत आहे. तरीही या रस्त्यावरून जाणारे प्रवासी तसेच परिसरामध्ये राहणारे नागरिक आक्रोश व्यक्त करत आहे. नेमकी पंतप्रधान मोदी हे येणार असतील तेव्हाच प्रशासनाला जाग येते का? गेल्या कित्येक वर्षांपासून गांधारी ब्रिज तसेच रस्त्याची मोठी दुरवस्था होती. आता रस्ते जरी नवीन केले असले तरी 2 दिवसानंतर हीच अवस्था पाहायला मिळेल का, असा प्रश्न स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला विचारला आहे.
एवढे दिवस झाले, लास्ट टाइम जेव्हा रोड बनला होता ना तेव्हा नरेंद्र मोदी आले तेव्हाच रोड बनला होता आणि आता तो ब्रिज खोदून ठेवला होता. एवढा 3-4 महिने ब्रिज खोदून ठेवला होता. नरेंद्र मोदी येणार जशी खबर लागली तसं रातोरात ब्रिज बनवले, सगळं रस्ता बनवले. ते तिकडं आता काम चालू आहे, तुम्हाला दिसतच असेल. तिथं तर काहीच नव्हता, दुनियाचं खड्डा, तिथं ट्रॅफिक होत होते, ॲक्सिडेंट व्हायची तिथं शक्यता जास्तच आहे. तिथं तो रोड आता बनवायला घेतले, हे रंगरंगोटी आता चालू करायला घेतले. म्हणजे आता नरेंद्र मोदीजी येणारच ना, म्हणून हे मस्त नवी नवरी सजवायला घेतलेली आहे. हे इकडे बघा, हे आम्ही मस्त सजवलेला होता, फुटपाथवरचे पत्रा वित्रा काढलेले आहेत, हे सगळं बसवला होता. ते फक्त या रोडवरतीच काढायला घेतल्यान. जर तुम्ही यो मेन रोड सोडला ना, याच्या साईडला जर दुसऱ्या रोडवर गेलं ना तर तुम्हाला स्मार्ट सिटी म्हणजे कल्याण एवढी थरकला स्मार्ट सिटी तुम्ही बघली असेल, काय बोलाल तुम्ही, अशी स्मार्ट सिटी कुठंच नाही बघली मी. फक्त आता नरेंद्र मोदीजी येणार आहेत म्हणून इथं रंगरंगोटी चालू आहे, दुसरा काहीच विषय नाही.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.